आता आम्ही लॉन्चमध्ये बसलेलो आहे सर्वच जण, आमची फॅमिली, आणि इतकं सुंदर असं हे ठिकाण आहे. पहिल्यांदाच मी इथे आलेली आहे आणि याचं नाव आहे कांडवन. अतिशय निसर्गरम्य, चारी बाजूला हिरवीगार झाडी आणि मध्ये हा मोठा तलाव. अगदी क्षणभर ना मला आमच्या माहेरची म्हणजे सातारच्या कास तलावचीच आठवण झाली. कांडवन हा तलाव सांगलीपासून साधारण ऐंशी किलोमीटरवरती आहे आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की हा तल या तलावामध्ये मत्स्यशेती कर केली जाते. अतिशय सुंदर असे चवदार फिश इथे असतात. आणखीन विशेष म्हणजे इथे एक दिवसाची तुम्हाला ट्रिप करायची असेल तर राहण्याचीही सोय आहे. यासोबत अजून थोडी भटकंती करायची असेल तर इथून चांदोलीही जवळच आहे आणि गुढे पाचगणीचं पठार तेही मस्त आहे बघायला. हे सगळंच आपल्याला याबरोबर करता येतं. तर तुम्हाला आवडलं का हे शांत निसर्गरम्य ठिकाण? आवडलं असेल तर नक्की तुम्ही लाईक करा.
हा, काश्मीर की कली दगडात.
व्हिडिओ चालू आहे.
हा, काश्मीर की कली दगडात.
व्हिडिओ चालू आहे.
असं असं असं.